नमस्कार. अशोक मामांची नातवंड पुन्हा एकदा त्यांच्या घरी आलेली असतात, कारण संयमी स्वतः इरा आणि ईशांतला घेऊन आजोबांच्या घरी आलेली असते. तेव्हा अशोक मामांना खूपच बरं वाटतं. अशोक मामा संयमीला बोलतात, संयमी, मला एवढा आनंद झाला आहे मी सांगू शकत नाही. तुम्हाला तिघांनाही इथे बघून मला खूपच बरं वाटलं आहे. तेवढ्यात मात्र ईशांत आजोबांना बोलतो, आजोबा मला मला लॅपटॉप पाहिजे. तेव्हा संयमीसुद्धा काहीतरी ऑर्डर करते. तेव्हा मात्र आजोबांना खूपच काळजी वाटते. त्यांना असं वाटतं की खरोखर ते आपल्या नातवंडांची इच्छा पूर्ण करतील की नाही. पण तेवढ्यात मात्र अशोक मामा एकदम तातडीने उठतात आणि म्हणतात, सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होणार आणि तुमचा हा आजोबा तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करणार म्हणजे करणारच. तुम्हाला काळजी करायची गरज नाही. आता तुमच्या सगळ्यांच्या इच्छा मी स्वतः पूर्ण करणार, त्यामुळे तुम्ही काळजीच करू नका. तेव्हा मात्र सगळ्यांना खूपच बरं वाटलेलं असतं. सगळेच खूपच आनंदी होतात आणि अशोक मामांना मिठी मारतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, अशामुळे अशोक मामांच्या जवळ त्यांची नातवंड कायमची राहतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.